नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नॉलेज करिअर अकॅडमीमध्ये तुम्हा सर्वांचं मी पटेकर सर या ठिकाणी स्वागत करतोय. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण या ठिकाणी बघणार आहोत लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार कुणाला प्राप्त झाला 2021, 22, 23, 24, 25. आपण पोलीस भरतीची तयारी करत असाल तर विद्यार्थी मित्रांनो 2025 लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार हा कुणाला प्राप्त झाला किंवा 2024 हे 2 वर्षाचे आपल्याला या ठिकाणी लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार लक्षात ठेवणं फार गरजेचं आहे. आपण या ठिकाणी 2021, 22, 23, 24 आणि 25 असं बघूया. बघा 2021चा पुरस्कार सायरस पुनावाला, 2022चा पुरस्कार या ठिकाणी डॉक्टर टेसी थॉमस, 2023चा महत्वाचा आहे बघा विद्यार्थी मित्रांनो नरेंद्र मोदी, गेला अक्षर. 2024 सुधा मूर्ती. आणि विद्यार्थी मित्रांनो, ज्या ज्या विद्यार्थ्यांचं 2025-26 या वर्षामध्ये पोलीस होण्याचं स्वप्न आहे अशा विद्यार्थ्यांसाठी 2025चा लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार कोणाला प्राप्त झाला हे लक्षात ठेवणं फार महत्त्वाचं आहे विद्यार्थी मित्रांनो. 2025चा पुरस्कार कोणाला प्राप्त झालाय तर नितीन गडकरी. विद्यार्थी मित्रांनो, ही माहिती आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, आपल्या YouTube चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.